नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. आपल्या देशात प्राचीन काळापासून आध्यात्मिक आणि भौतिक दृष्टिकोनातून गायीचे मोठे महत्त्व आहे. वैदिक काळात तर गायींच्या संख्या हा व्यक्तीच्या समृद्धीचा मानदंड असायचा. प्राचीन काळापासून गोधन ही मुख्य संपत्ती मानली जात असे आणि सर्व दृष्टीने गौरक्षण आणि गोसेवा केली जायची. पुरातन काळात देखील गायीचा उल्लेख असून त्या पूजनीय मानलेल्या आहेत. आजही आपल्याकडे गायीची मनोभावाने पूजा अर्चना केली जाते. गायीच्या दूध उत्पादनामुळे त्यांचा व्यवसाय चालतो व परिवारांचा उदरनिर्वाह होतो. आजही त्यांची मागील 100 वर्षांपासून कायम चालू असलेली प्रथा आजही चालू आहे. शेतकरी संघटनेचा विदर्भ अध्यक्ष आणि भूमी जनशक्ती शेतमजूर शेतकरी संघटनेचा विदर्भ अध्यक्ष लक्ष्मणराव घवघवे यांनी हिंगणा तालुक्यात ही प्रथा कायम ठेवलेली आहे. त्यांचा पूर्वीपासून हा व्यवसाय असून त्यांनी त्यांच्या मुलांना पण सांगितलं आहे की आपल्याला गायींची दरवर्षीप्रमाणे पूजा अर्चना करावी आणि त्यांची सेवा करणं आवश्यक आहे. हे फक्त आपले कर्तव्यच नव्हे तर आपली संस्कृती आहे. हिंगणावरून सागर पडोळे यांची report, Maha News 7 Nagpur.
This video sponsored by Shivam Jewelers.